श्री शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ, बुरुड गल्ली, गडहिंग्लज. 50 वर्षांची गौरवशाली परंपरा. गडहिंग्लज शहरातील एक ऐतिहासिक मंडळ, ज्यानं आपली परंपरा आणि सामाजिक कार्य यांचं अनोखं मिश्रण तयार केलंय. श्री शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ याची स्थापना 1974 साली झाली आणि आता या मंडळाला 50 वर्षांचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्याचा मान मिळालाय. 50 वर्षांपूर्वी बुरुड गल्लीमध्ये स्थापन झालेलं हे मंडळ आपल्या अनोख्या पारंपरिक हलत्या देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. या देखाव्यांनी सलग 3 वर्ष अवॉर्ड मिळवलं, ज्यातून मंडळाचं नाव शहरभर गाजलं. गणेशोत्सवाच्या निमित्तानं समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र आणण्याचं काम हे मंडळ सतत करत आलंय. गोरगरिबांना मदत करणं, सामाजिक सलोखा राखणं आणि दरवर्षी हजारोंना महाप्रसादाचं आयोजन करणं हे त्यांच्या कार्याचा भाग आहे.
नमस्कार, मी नंदकुमार पोद्दार. मी ह्या मंडळाचा कार्यकर्ता. 1974 साली आमच्या मंडळाची स्थापना झाली. तेव्हापासून आम्ही विविध कार्यक्रम या मंडळाचे आम्ही राबवतोय. गुन्हे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक असे विविध कार्यक्रम आम्ही या मंडळातर्फे राबवत असतोय. सलग 3 वर्ष आम्ही या मंडळामध्ये पहिला नंबर घेतला आहे पोलीस स्टेशनकडून हलता देखाव्यामध्ये. आणि आमच्या मंडळामध्ये सगळ्या जातीचे धर्माचे लोक आहेत. हिंदू मुस्लिमचा सलोखा आमच्या मंडळामध्ये चांगला आहे. आणि ह्या वर्षी आमच्या मंडळाला 50 वर्ष पूर्ण झाली आणि त्यावर्षी आम्ही आगमन सोहळा मोठ्या प्रमाणात केलेला आहे. दरवर्षी आमचं महाप्रसादाचं मोठं नियोजन असतं. अशा छोट्या मोठ्या कार्यक्रम आम्ही वर्षाला घेत असतो, दरवर्षी आम्ही घेत असतोय.
मंडळानं फक्त धार्मिक उत्सवाचं आयोजनच केलं नाही, तर समाजात जागृती करण्यासाठीही पुढाकार घेतलाय. दरवर्षीच्या गणेशोत्सवात मतदान जनजागृतीसारखे उपक्रम राबवले जातात, जेणेकरून लोकांचा सहभाग वाढावा. श्री शिवशक्ती गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष महेश घुगरे यांचं नेतृत्व हे मंडळाच्या यशाचं महत्त्वाचं कारण आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळानं सामाजिक आणि धार्मिक कार्यात मोठं योगदान दिलंय.
नमस्कार. श्री शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ, बुरुड गल्ली, गडहिंग्लज. ह्या 50 आपले सध्याचे 50 वर्ष झालेले आहेत या मंडळाला, त्यामुळं आम्ही ह्या वर्षी आगमन सोहळा केलेला आहे. आणि आमचे सामाजिक उपक्रम म्हटला तर आम्ही पहिल्यांदा सध्याच्या पहिल्याच ह्याच्यात हलता देखावा वगैरे केलेला आहे. ते सगळे सामाजिक ह्याच्यात आम्ही हलता देखावाच्या स्वरूपात आम्ही केलेला आहे. परत महिलांचा सत्कार केलेला आहे. जे गुणी विद्यार्थी आहेत त्यांचा आम्ही सत्कार करतो दरवर्षी. अशा पद्धतीने आम्ही बाकीचे सगळे उपक्रम राबवलेले आहेत.
50 वर्षांची गौरवशाली परंपरा असलेल्या या मंडळानं समाजासाठी आपलं योगदान देत एक आदर्श निर्माण केलाय. श्री शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ हे फक्त उत्सवाचं नाही, तर समाजातील एकतेचं प्रतीक बनलंय.
श्री शिवशक्ती गणेशोत्सव मंडळाला 50 वर्ष पूर्ण झाल्याचा अभिमान आहे. या सुवर्ण महोत्सवी वर्षात मंडळानं समाजसेवा आणि परंपरेची उत्तम सांगड घातली आहे, ज्यामुळे त्यांचा प्रवास प्रेरणादायी ठरतो. त्यांच्या पुढील प्रवासासाठी आर न्यूज परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामन गिरीश मेणसीसह ऋतुजा भोसले, गडहिंग्लज.